नमस्कार म्हणजे kokaniaryan यूट्यूब चॅनलमध्ये बरेच दिवसांनी तुमचं स्वागत करीत आहे. आणि मला दाखवता आलं नाही घराचं काम कशा प्रकारे चालू होतं. माझा फोन बंद पडलेला आणि पत्रे वगैरे घालून झाले आहेत घरावरती. आणि आता डायरेक्ट प्लॅस्टरला काम चालू झालेलं आहे. दोन दिवस प्लॅस्टर केलं आहे त्या लोकांनी. आणि आता आपण बघूया कशा प्रकारे प्लॅस्टर करतायत तिकडे खाली. आणि काम लादी वगैरेचं पण काम चालू आहे. आणि बघूया जाऊन कशा प्रकारे काम चालू आहे ते. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा इथे खालती. आणि मी नवीन फोन घेतला आहे सॅमसंगचा. आधीचा पण आपला सॅमसंगचाच होता, पण तो जुना मॉडेल होता. आता नवीनवाला व्हर्जन आहे, तर जाऊन बघूया. आता मंडळी तुम्हाला क्लिअरिटी जास्त बघायला मिळेल आपल्या व्हिडिओमध्ये. हे बघा मंडळी, आधी काय व्हिडिओ बनवता आला नाही कारण का आपला फोन बंद होता. आणि आता डायरेक्ट प्लॅस्टर झाल्यावर ते दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे प्लॅस्टर करायचं आहे, तिकडे थोडं केलं आहे, इकडे सुद्धा केलं आहे. इकडे सिमेंट बनवत आहेत आणि तिकडे लाद्या कापतायत. हे बघा मंडळी, समोरून घराचं लुक असं येत आहे.
त्यांचं युट्यूब करताय.
हे बघा मंडळी, इकडे प्लास्टर चालू आहे.
गाडी खाली नको मारू. काय काय खाली पातळ झाला तर उपयोग काय मग?
बघा अशा प्रकारे चालू आहे काम.
पातळ झाला तर मग काय उपयोगच नाही ना.
फिनिश कर.
काय सगळं आहे.
जरा बोलत मारून का पकडणार नाही. ते पलटी दे.
हे बघा मंडळी, इकडून असं येत आहे व्ह्यू बाहेरचा. हे वरती चॅनल टाकलेले आहेत पंखे वगैरे लावण्यासाठी. डायरेक्ट अर्ध होते काम झाल्यावर दाखवलं तुम्हाला. त्याचं कारण पण तसंच होतं, कारण का मोबाईल पण पडल्या कारण मी व्हिडिओ बनवू शकत नव्हतो. आणि आता मोबाईल घेतला आहे तो डायरेक्ट, तो मोबाईल पण चांगला होता, त्याने आपले एवढे सबस्क्रायबर्स झाले, व्ह्यूज पण भरपूर आले होते त्या मोबाईलनेच. सुरुवात आपली यूट्यूबची त्या मोबाईलनेच केली होती मी.
आणि मंडळी इकडे हे बघा, माळ्याचा दिवस आहे तो. याच्यावरती फळ्या टाकणार किंवा ते सिमेंटचे ब्रिक्स टाकणार. हे बघा पत्रे. बाहेरून तुम्ही बघितल्यास घर कसं दिसतं आणि आतून तुम्हाला पूर्ण बघता येईल चांगल्या प्रकारे.
उद्या तुझा तुझ्या मोबाईल मध्ये फोटो बघ.
करताना कटिंग करताना
रात्री जेवताना काय
पैसे तुम्ही देते पण काय पैसे पैसे द्या बाबून.
ओंकार नाही गेलो किती वाजता समजले ना.
हो ते अकरा फोन केला नाही.
पहिलो फोटो कोण तुका माहिती सुपरवायझर हे असतात कामाची देखरेख यांची साडेआठला ड्युटीवर येतात असा
कपडो माहित नाही.
साडेआठला सुपरवायझर.
डिफेन्स हा. हा हा यांच्या देखरेखीखाली सगळं काम झालेला.
ह्यांच्या देखणे या
नाव पण टाक.
हा नाव पण काय
या म्हाताऱ्याच्या.
माल मिक्स चांगलं होत नाही राजू.
कसं काय?
काय माहिती ह्याच्यामुळे समजत नाही शिक्षकमुळे. त्यांच्याकडे पण चांगलं. हा अरे या दोघ जण गैर. हा
दहा बारा जणांच्या फक्त पाच पाचच जण.
आज पाच जण इथे एकाच पोरगो घरात रडता.
असं असंच टाक जरा बघू दे तो म्हणजे.
हा सांभाळ हा एका खोकलो जास्त रातभर होतो. खोकलो जरा आता काय समजत नाही, क्याव क्याव करता. एवढ्या घराने औषध दिले ते ह्या काय झालं त्या कोच खाऊ
चेंडू.
वरतून असं दिसतं घर.
कोणती मार कोणतो मार तुका सोन्यान दाखवले ना कोणतो मार तू असं मला
हे बघा कशा प्रकारे वरून घर दिसतंय.
म्हणजे हायते काय जायचो बबलो एवढाच मारले असं वरचा आणि तुका खाण्याचा मी
अरे ते उसको कोण का
खाली खाली फिनिश कर.
म्हणतो असं हा तू खाली घे.
अरे बांधार उभं राहून मारला असता.
हा हा तू खाली घे वरचा मी म्हणतो बाबूराव असं खाली धान द्या.
हा.
माका वाटतं बरोबर साडेआठला जाऊया. आणि मी साडेआठला फोन लावले. आई हो पोरगो लय पाठी लागता रे. काय काय यार काय बोलणार.
पोरं घेऊन ये मला इकडे. अरे म्हणून
चला तर म्हणजे हा व्हिडिओ आता आपण इथेच एंड करूया.
लावणार.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्कीच करा.